हर हर महादेव, जय शिवशंकर. आज श्रावण महिन्यातील दुसरा शनिवार. आपण G मराठी न्यूजच्या माध्यमातून जिल्ह्यातील काही जागृत व पुरातन शिवमंदिरांची माहिती व दर्शन विशेष श्रावण या मालिकेच्या माध्यमातून घेत आहोत. पहिल्या सोमवारी आणि शनिवारी आपण सिद्धेश्वर महादेव मंदिर, त्यानंतर दुसऱ्या सोमवारी गोंडेगावच्या मामलेश्वर महादेवाचे दर्शन घेतले. तर आज पवित्र श्रावण महिन्यातील दुसरा शनिवार आपण कोठुरे गावातील जागृत देवस्थान अर्थात बाणेश्वर महादेव मंदिरात पोहोचलो आहोत. हे मंदिर गोदावरी गंगेच्या किनाऱ्यावर आणि स्मशानभूमीजवळ आहे. हा परिसर प्रभू श्रीरामांच्या पदस्पर्शाने पावन झाला आहे. त्यांनीच येथे बाणेश्वर शिवलिंगाची स्थापना केली आहे. त्यानंतर नव्याने 1717 साली बाणेश्वर महादेव मंदिराचा जीर्णोद्धार साधू संतांनी केला. या मंदिरात अन्य देवी देवतांची मंदिरे देखील पाहायला मिळतात. या मंदिरात सेवा करणारे योगीराज यशवंत महाराज यांना भगवान शिवाचा साक्षात्कार झाल्यावर त्यांनी या ठिकाणी जिवंत समाधी घेतली आहे. मात्र योगीराज यशवंत महाराजांची कथा येथील शिंदे महाराज यांनी सांगितली आहे की सूर्याला थांबवण्याची ताकद महाराजांमध्ये असल्याची आख्यायिका आहे. प्रभू श्रीराम व बाणेश्वर महादेव मंदिर आणि योगीराज महाराज यांच्या कथांची सविस्तर आख्यायिका भगवान शिवाचे सेवेकरी प्रवीणजी घुमरे यांच्याकडून आपण जाणून घेऊया. त्यासाठी संपूर्ण बातमी सविस्तर बघा आणि आमच्या G मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि पुढील मालिकेचे व बातम्यांचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
ओम नमः शिवाय.
जय शिवशंकर.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मुक्षीर्यममृतात्. ओम नमः या महाराज. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ओम पवित्रं स्नानं प्रारंभम. ओम गोदावरी जमुना च गंगा च नर्मदा सिन्धु च कावेरी हर गंगे नर्मदे हर. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. शिवाय शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो श्रीगिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. ओम ह्रीं श्रीं क्लीं नमः त्वं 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 त्वं. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. नमः पार्वतीपते, हर हर महादेव. आज आपण पवित्र श्रावण महिन्याचं औचित्य साधून दुसरा शनिवार श्रावणी शनिवार असल्यानं आपण आज पोहोचलो आहे निफाड तालुक्यातील कोथरूडच्या पवित्र भूमीमध्ये.
या मंदिरात आल्यानंतर या मंदिराचे सेवेकरी असलेले गेल्या 12-15 वर्षांचे सेवा करतात असे आमच्या समवेत जोडले गेलेले शिंदे महाराज यांच्याकडून आणि काही गावकऱ्यांकडून आपण ह्या मंदिराबद्दल माहिती जाणून घेतली. या मंदिराचा इतिहास गेल्या 350 वर्षापूर्वीचा आहे. 350 वर्षापासून हे मंदिर इथं प्रस्थापित झालेलं आहे. म्हणजे तब्बल आज 350-400 वर्षाचा काळ महाराज हा या मंदिराचा असेल. या मंदिराच्या वैशिष्ट्यामध्ये अजून एक गोष्टीची भर पडते. महाशिवरात्रीला तर 2 दिवस यात्रा असते. संपूर्ण भारतामधून इथून भाविक हे महाराजांच्या दर्शनाला येत असतात. अतिशय पवित्र भूमीत असलेले हे मंदिर, मंदिराला लागूनच स्मशानभूमी आणि गंगा नदी असल्याने ज्या परिसरात स्मशानभूमी आणि गंगा एकत्र असते तिथं निश्चित प्रकारे या महादेवाचं मंदिर अतिशय जागृत असतं. आणि गेल्या अनेक सेवेकरांचा अनुभव इथे येऊन सांगतो की ह्या जागृत मंदिरात त्यांनी जेव्हा ज्यांनी जी स्थापना केली, ज्या भक्तांनी जे नवस महादेवांकडे मागितले ठेवले ते या महादेवांनी पूर्ण केलेले. अजून या मंदिराबद्दलची माहिती आपल्याला शिंदे महाराज सांगतील.
तर हे बाणेश्वर रामप्रभूंच्या हस्ते स्थापित झालेलं. रामप्रभू हे जेव्हा हरणाच्या पाठीमागं आले होते ना, तेव्हा इथं जो बाण काढला ना हरणाला मारण्यासाठी, तर इथे हे बाणेश्वर मंदिर. आणि इथल्या बाणाने हरिण मारलं नांदूर मध्यमेश्वराला, म्हणून हे बाणेश्वर म्हणून स्थापित झालेलं आहे.
जय भोलेनाथ. G न्यूज मराठीच्या माध्यमातून आज आपण पोहोचलो आहे ते निफाड तालुका कोटोली येथील बाणेश्वर मंदिरात. त्या मंदिराचा इतिहास आपण जाणून घेऊ. आज दुसरा शनिवार. इथं आल्यानंतर इथल्या जाणकार लोकांकडून आपण या मंदिराची संपूर्ण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला. ज्यावेळेस प्रभू राम, लक्ष्मण महाराज, माता सीता हे पंचवटीमध्ये वाचतायले होते, त्यावेळेस मातेला एक मृगस्वर्ण दिसलं आणि हे मृगस्वर्ण मला हवंय असं मातेने प्रभूंना सांगितलं आणि त्या अनुषंगानं प्रभूंनी त्या हरणाचा शोध घेण्यास सुरुवात केली. ते हरिण सुरुवातीला पंचवटीच्या दिशेनं निघाल्यानंतर दातेण्याच्या परिसरात आढळलं. तिथं महाराजांना हरणाचे दात दिसले म्हणून त्या गावाचं नाव पडलं दात्याना. दात्यानून ते हरिण पुढे जिवाळ्याच्या दिशेने निघालं. जिवाळ्याच्या दिशेने महाराजांना हरणाची जीभ दिसली म्हणून त्या गावाचं नाव पडलं जिवाळं. तिथून पुढं चाटूरच्या परिसरात त्या हरणाने मार्गक्रमण केल्यानंतर तिथं हरणाने स्वतःची पाठ चाटत होतं म्हणून त्या गावाला नाव पडलं चाटोरी. तिथून पुढं पुन्हा एकदा मार्गक्रमण त्यांनी चांदूरच्या दिशेने केलं. चांदूरच्या दिशेने जात असताना हरणाने आपली पाठ चमकली म्हणून त्या गावाला नाव पडलं चांदोरी. चांदूरच्या दिशेने पुन्हा एकदा हे हरिण निघालं ते गोंडेगाव परिसरात. गोंडेगावमध्ये हरणाचा गोंडा महाराजांना दिसला, त्यामुळे त्या गावाला नाव पडलं गोंडेगाव. गोंडेगावपासून पुन्हा एकदा मार्गक्रमण करता करता ते हरिण गेलं ते साधारणतः त्या गावाच्याच परिसरात असलेल्या शिंगव्याच्या परिसरात, शिंगवच्या गावाला शिंग दिसल्यामुळे त्या गावाचं नाव पडलं शिंगव. पुन्हा एकदा शिंगव्याच्या परिसरातून हे मृग कोटूरच्या दिशेने आलं. आता प्रभुराम विचार करत होते आणि महादेवाकडे आराधना करत होते, महादेवांना विचारत होते, हे हरिण गेलं तरी कुठं, म्हणून या गावाला नाव पडलं कोटूर. त्यानंतरचा इतिहास, इथून महाराजांनी महाराजांच्या या बाणेश्वर लिंगाची स्थापना केली. लिंग स्थापन झाल्यानंतर महाराजांनी इथून बाण काढला आणि तो बाण सरळ आपल्या नांदूर मध्यमेश्वरच्या दिशेनं जेव्हा तो बाण त्या दिशेनं टाकला आणि त्या परिसरात एक मृगेश्वर महादेव मंदिर याची स्थापना झाली. पुढच्या सप्त्यामध्ये आपण जेव्हा त्या मंदिरात जाऊ तिथला संपूर्ण इतिहास जाणून मृगेश्वर महादेव मंदिराची स्थापना कशी झाली, काय झाली, हा इतिहास आपण तुम्हाला पुढच्या मुलाखतीमध्ये, माहितीमध्ये आपण तुम्हाला देऊ. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भोलेनाथ. आणि पुन्हा एकदा आम्ही विशेष आभार मानतो ती G मराठी न्यूज वाहिनीचे. महाराजांचं दर्शन झाल्यानंतर मंदिराच्या परिसरातच असलेले योगीराज यशवंत महाराज यांची जिवंत समाधी याचंही दर्शन आपण सर्वांनी निश्चित घ्यावं. याचा मागचा इतिहास आम्ही जेव्हा जाणून घेतला, योगीराज यशवंत महाराज अतिशय तपस्वी होते, महातपस्वी त्यांना परिसरातले लोक मानायचे. तीन संध्यामध्ये ते पूजा करायचे, तीन प्रकारच्या तीन काळामध्ये, सकाळी ब्रह्ममुहूर्तावर, दुपारी पूजा आणि संध्याकाळी पूजा, वल्ल्या वस्त्रात त्यांची पूजा असायची. परंतु एक दिवस गावामध्ये पूजा करत असताना खूप विलंब झाला त्यांना इकडे येण्यास. तेव्हा त्यांनी सूर्याला आवाहन केलं की जोपर्यंत माझी पूजा आवरत नाही तोपर्यंत तुझा सूर्यास्त होऊ मी तुला देणार नाही. आणि त्यांनी तिथं गवताची एक काडी उपटून त्या गावात तिथं त्या परिसरात ती खोचली. सूर्य महाराजांनी त्यांच्या भक्तीची दखल घेऊन त्यांच्यावर प्रसन्न होऊन त्यांनी सूर्याने आपला प्रवास तिथंच थांबवला. त्यानंतर महाराज पुन्हा एकदा बाणेश्वर मंदिराच्या परिसरात आले. त्यांनी गंगेमाते स्नान केले. स्नान झाल्यानंतर त्यांनी पुन्हा सूर्याला नमन केले आणि सूर्य महाराजांना सांगितलं की माझ्या पूजेचा आता आरंभ मी करतो, आपण आपला मार्गक्रमण करावा. म्हणजे इतके महायोगी तेजस्वी या कोटूरच्या पवित्र भूमीत होऊन गेलेले. म्हणून मी पुन्हा एकदा सर्व शिवभक्तांना सांगतो, प्राचीन काळातील 350-400 वर्षाचा इतिहास असलेल्या महादेवांचं दर्शन झाल्यानंतर जिवंतपणे ज्यांनी समाधी घेतली असे योगीराज यशवंत महाराज यांच्याही समाधीचं ध्यान करावं आणि निश्चित श्रावण महिन्यामध्ये जास्तीत जास्त शिवालयाला जाऊन तुम्ही तिथला इतिहास जाणून घ्या. आम्ही आमच्या पद्धतीने तुम्हाला सांगण्याचा तसा प्रयत्न करीत आहे आणि शिवजींबद्दल आपली निष्ठा आणि सत्यभक्ती ठेवा, याचं फळ तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. हर हर महादेव, जय बाणेश्वर महाराज की जय, जय यशवंत महाराज की जय.